हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीचा सण हा उद्याच्याला येत आहे आणि या दिवशी आपल्याला काही गोष्टींचे नियमांचे पालन करायचे असते किंवा काही उपाय करायचे असतात, तर ते आज आपण पाहणार आहोत. तर मकर संक्रांतीशी संबंधित काही विशेष उपाय केल्यास वर्षभर धन, सुख आणि नोकरीमध्ये अडचणी येत नाहीत असे म्हटले जाते. नवीन वर्ष 2024 सुरू झाले आहे आणि नवीन वर्षातील महत्त्वाचा सण मकर संक्रांती ही जानेवारी महिन्यात साजरी होणार आहे, म्हणजे उद्याच्याला साजरी होणार आहे. या दिवशी सूर्य उत्तरायण असताना मकर संक्रांतीशी संबंधित काही विशेष उपाय केल्यास वर्षभर धन, सुख आणि नोकरीमध्ये अडचणी येत नाहीत असे म्हटले जाते. तर 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरेकडे सरकतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात दर्शवितो आणि भारतात तो पिकाच्या आगमनाचा उत्सव साजरा करण्यासाठी साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. या दिवशी गंगेत स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. मकर संक्रांतीसाठी शास्त्रांमध्ये 10 उत्तम उपाय सांगितले आहेत, जे केल्याने माणसाचे निद्रिस्त भाग्य जागृत होते असे म्हटले जाते. कोणते आहेत ते 10 उपाय, ते आज आपण पाहणार आहोत. तर आपल्याला प्रथम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला स्नान कसे करायचे ते आपण पाहणार आहोत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून तर स्नान करतो, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य शनिदेवावर कोपला असल्या कारणाने आणि आपल्या घरी गेला कोपून, तर असे मानले जाते की या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतो. 7 अश्वमेध यज्ञ केल्याने साधकाला समान पुण्य प्राप्त होते. यानंतरून आपल्याला काय करायचे आहे की हवन करायचे आहे. तर हवनाचे काय फायदे आहेत? मकर संक्रांतीच्या दिवशी घरी आंब्याच्या लाकडाने हवन करायचे आहे. यामध्ये गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करताना तीळ अर्पण करायचे आहेत. असे मानले जाते की याने घरात सुख समृद्धी येते, रोग संपतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यानंतरून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. तर सूर्याला कसे अर्घ्य द्यावे? मकर संक्रांतीचा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचे आहे. यामुळे मान सन्मान वाढतो, करिअर सूर्यासारखे चमकते. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपल्या राशीप्रमाणे नेमकं आपल्याला जलामध्ये काय टाकायचे आहे? प्रत्येकांच्या राशीप्रमाणे वेगवेगळ्या वस्तू टाकून आपण सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. त्यानंतरून शृंगाराच्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकूचा विधी करतात. तर विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि विवाह साहित्यांचे वाटप करतात. असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वाढते. लक्षात घ्या की सुहागसाठी सामग्रीच्या संख्येत 14च्या संख्येतच असावी. त्यानंतरून या गोष्टींचे आपल्याला कोणत्या गोष्टींचे दान करायला पाहिजे ते आपण पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ खिचडी, गूळ आणि काळी उडीद डाळ दान केल्याने शनी, राहू, केतू आणि सूर्याची शुभफळ प्राप्त होते. माणूस श्रीमंत होतो. यानंतरून पशुपक्ष्यांची सेवा. तर आपल्याला पशुपक्ष्यांच्या सेवेमध्ये काय करायचं आहे? या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी देणे शुभ मानले जाते. त्यामुळे पैसा येण्याचा मार्ग सुकर होतो. त्यानंतरून काळे तीळ. तर मकर संक्रांतीच्या दिवशी मुठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावर 7 वेळा प्रहार करा आणि उत्तर दिशेला फेकून द्या. असे मानले जाते की यामुळे <clears throat> रोग बरे होतात, कर्जाच्या समस्येतून सुटका मिळते. पितर वर्षभर प्रसन्न राहतील याकरता आपल्याला काय करायचे आहे? तर पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने आणि मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्धविधी केल्यास पितर वर्षभर प्रसन्न राहतात. कुटुंबात वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन आनंदी राहते, आशीर्वाद घडतात. त्यानंतरून तुपाचे दान करायचे आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. <clears throat> आणि विशेष म्हणजे यानंतरून आपल्याला कोणती वस्तू मकर संक्रांतीच्या घरी घेऊन यायची आहे तर ते आपण पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस, तांबे, सुहाग साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे प्रगती होते, व्यवसायाचा विस्तार होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. याप्रमाणे आपल्याला मकर संक्रांतीचा सण साजरा करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.